अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अश्विनी. स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुंठवडा कसा तयार करायचा हे बघणार आहोत. सोबतच आता आपल्या बाळकृष्णांचा जन्मदिवससुद्धा आहे, तर या विशेष दिवसासाठी मी काही वस्तू घेतलेल्या आहेत बाळकृष्णांसाठी, देवघरासाठी, तर त्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण सुंठवडा करणार आहोत. तर सुंठवडा करण्यासाठी मी या ठिकाणी बारीक किसलेलं खोबरं, खसखस आणि बदाम, काजू यासोबतच मी यामध्ये वेलची पूड आणि वेलचीसोबत थोडे जायफळसुद्धा घेतलेले आहे आणि त्यासोबतच एक मिरेसुद्धा त्यामध्ये वाटून घेतलेले आहे. आणि यासोबतच व्यतिरिक्त तुम्हाला जर मनुके किंवा चारोळी घ्यायची असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि मी आणखी याच्यामध्ये एक चम्मच शोपसुद्धा घेतलेली आहे. हे आपल्या आवडीनुसार आहे. तुम्हाला जे पदार्थ याच्यामध्ये टाकायचे आहे किंवा घ्यायचे तर आपल्या आवडीनुसार आपण हे घेऊ शकतो. यासोबतच प्रमाणसुद्धा आपण कमी जास्त आवडीनुसार करू शकतो. सोबतच आपल्याला खडीसाखरसुद्धा घ्यायची आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला सुंठ घ्यायची आहे. सुंठेशिवाय आपला सुंठवडा जो आहे तो पूर्ण होत नाही. तर आपल्याला सुंठ घ्यायची आहे आणि जाड खडीसाखरसुद्धा घ्यायची आहे. तुम्ही बारीक घेतली तरी चालेल, मी इथे बारीकच खडीसाखर घेतलेली आहे. आता हे सर्व मिश्रण जे आहे ते आपल्याला एक एक करून भाजून घ्यायचं आहे. जास्त भाजायचं पण नाही, एकदम किंचित लालसर आपल्याला ते होऊ द्यायचं आहे. तुम्ही बघू शकत असाल अशा प्रकारे मी इथे थोडं थोडं प्रमाणातच सर्व साहित्य जे आहे ते भाजून घेतलेलं आहे. वेलची पूड आणि जायफळाची जी पूड आहे तर ती आपल्याला भाजायची गरज नाही, ती फक्त आपण खलबत्त्यामध्ये बारीक कुटून घेऊ शकतो. आता मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये सुंठ जी आहे ती आधीच बारीक करून ठेवली होती, कारण सुंठ ही जाड असल्यामुळे आणि कडक असल्यामुळे ती या सर्व साहित्यासोबत बारीक होत नाही, म्हणून मग ती आधीच आपण थोडी बारीक करून घ्यायची आहे किंवा तुम्ही खलबत्त्यात कुटून घेतली, बारीक करून घेतली तरी देखील चालेल. तर आता मी आधीच सुंठ बारीक केलेली होती, तर त्यामध्येच आता हे सर्व साहित्य मी टाकून घेणार आहे आणि हे सर्व साहित्य एकत्रित करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घेणार आहे आणि हे सर्व साहित्य बारीक करून घेणार आहे. आता हे बघा, हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला जास्त जाड पण करायचं नाही आणि जास्त बारीक पण ठेवायचं नाही, रवाळ असं आपल्याला हे सर्व मिश्रण जे आहे ते तयार करायचं आहे.
तर मी इथे अशा प्रकारे हे सर्व मिश्रण जे आहे ते एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकत असाल आपला सुंठवडा जो आहे तो तयार झालेला आहे. आता या व्यतिरिक्त तुम्ही याच्यामध्ये तीळसुद्धा टाकू शकता किंवा खारीकसुद्धा आवडीनुसार टाकू शकता. आणि आपण ज्या वेळेस याचा नैवेद्य भगवान श्रीकृष्णांना दाखवतो तर त्यावेळेस आपल्याला याच्यावर तुळशीपत्र ठेवणे हे आवश्यक आहे. तुळशीपत्र ठेवूनच आपण सुंठवडा जो आहे तर त्याचा नैवेद्य हा भगवान श्रीकृष्णांना दाखवायचा आहे. तर बघा, सुंठवड्यासोबतच आपल्याला दूध, दही, लोणी, दुधापासून जेवढे पदार्थ तयार होत असतात तर ते सर्व पदार्थ आपण बाळकृष्णांना दाखवू शकतो. सोबतच आपल्याला मखाण्यापासून बनवलेले पदार्थसुद्धा बाळकृष्णांना नैवेद्य म्हणून दाखवायचे आहे. त्यातल्या त्यात मखाण्याची खीर ही आपल्याला भगवान श्रीकृष्ण आवर्जून अर्पण करायची आहे. त्यासोबतच आपण शेवयाची खीर, केशर घालून तयार केलेलं लोणीसुद्धा आपण भगवान श्रीकृष्णांना अर्पण करायचं आहे. आणि त्या लोण्यामध्ये आपल्याला थोड्या प्रमाणात खडीसाखर ही टाकून घ्यायची आहे आणि त्याचा नैवेद्य आपण भगवान बाळकृष्णांना दाखवायचा आहे. तर अशा प्रकारचा सुंठवडा जो आहे तो आपण बाळकृष्णांसाठी अष्टमीला तयार करायचा आहे. आणि या व्यतिरिक्त जर तुमच्याकडे वेगळ्या पद्धतीने सुंठवडा तयार करत असतील तर तुम्ही त्या पद्धतीने करू शकता. आपल्याकडे जी प्रथा आहे, जी पद्धत आहे त्यानुसारच आपण सुंठवडा किंवा जी पूजा आहे तर ती करायची आहे. आणि यासोबतच मी देवघरासाठी आणि बाळकृष्णांसाठी काही खास वस्तू घेतल्या होत्या तर त्या आता तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारचे वेगवेगळ्या कलरमध्ये, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये बाळकृष्णांसाठी सुंदर असे फेटे घेतलेले आहेत. तर वेगवेगळ्या अशा कलरमध्ये, डिझाईनमध्ये सुंदर असे बाळकृष्णांसाठी फेटे घेतलेले आहेत. हे आपण स्वामींनासुद्धा घालू शकतो किंवा आपल्याकडे जर देवी देवतांच्या मूर्ती असतील तर त्यांनासुद्धा आपण घालू शकतो आणि आपल्या गणपती बाप्पांनासुद्धा आपण हे फेटे जे आहे ते घालू शकतो. तर इथे बघू शकत असाल अशा प्रकारचा सुंदर असा पिवळ्या कलरमध्ये फेटा मी घेतलेला आहे. हा कलर अगदी छान आणि सुंदर असा दिसतो. यासोबतच गुलाबी कलरमध्ये बाळकृष्णांसाठी सुंदर असा मिरर वर्कमध्ये हा ड्रेस घेतलेला आहे. त्याच्यावरती जे हिरव्या कलरमध्ये, पिवळ्या कलरमध्ये पानं आहेत तर त्याने सुद्धा ड्रेस अगदी छान आणि सुंदर असा दिसतो. तर अशा प्रकारचे वेगवेगळ्या कलरचे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये मी बाळकृष्णांसाठी फेटे घेतलेले आहेत. आकाशी, केशरी, लाल आणि गुलाबी कलरमध्ये हे सर्व फेटे जे आहेत ते पेस्टल कलरमध्येच येतात. त्यामुळं त्याच्यावरती ह्या ज्या कवळ्या लावलेल्या आहेत तर त्यांनीसुद्धा फेटे अगदी छान असे दिसत आहेत.
ह्या छोट्या छोट्या कलरमध्ये कवळ्या लावलेल्या आहेत, तर यामुळे फेटा अगदी सुंदर दिसतो. तर हा फेटा आपण बाळकृष्णांना घातल्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती अगदी सुंदर आणि गोड अशी दिसेल. आणि यासोबतच हा एक साधा फेटा मी पिवळ्या कलरमध्ये घेतलेला आहे. सोबतच बाळकृष्णांसाठी मी दोन हे जे केसांचा वीक असतो तर तो सुद्धा घेतलेला आहे. तर एक साधा असा म्हणजे कापडामध्येच आहे आणि हा दुसरा जो आहे तर तो अशा प्रकारे कुरळ्या केसांचा आहे, तर तो मी घेतलेला आहे. तर हे सर्व जे साहित्य आहे तर ते बाळकृष्णांना घातल्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती अगदी सुंदर अशी दिसणार आहे. तर आता ह्या साहित्यासोबतच मी एक गुलाबी कलरमध्ये सुंदर असा बाळकृष्णांसाठी हा ड्रेस घेतला होता. तर दोन्ही पण कलर पिंक आहेत, पण त्याच्यामध्ये हा थोडा फेंट कलर आहे आणि तो थोडा डार्क आहे, तर त्यामुळे हे दोन ड्रेस जे आहे ते बाळकृष्णांसाठी घेतले. आणि हा फेटा जो आहे तर तो या ड्रेसवरती अगदी मॅचिंग असा झालेला आहे आणि दिसायला सुद्धा बघू शकता किती छान आणि सुंदर असा हा ड्रेस आणि हा फेटा दिसतोय. तर मला तर खूपच उत्सुकता लागलेली आहे की कधी एकदा मी हा बाळकृष्णांना घालते आणि या ड्रेसमध्ये, या फेट्यामध्ये बाळकृष्णांना बघते. आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला माहिती आहे की बाळकृष्णांच्या जन्माच्या वेळी आपण त्यांना पाळण्यात घालत असतो आणि पाळण्यात घातल्यानंतर आपण त्यांना देत असतो, परत बाळकृष्णांची सेवा करत असतो, त्यांचे भजन गीत गायन करत असतो. जन्माष्टमीच्या दिवशी आपण बाळकृष्णांना पाण्याने, पंचामृताने, शुद्ध जलाने अभिषेक घालत असतो, त्यांचे मंत्र स्तोत्र पठण करत असतो. आणि त्यानंतर ज्यावेळेस बाळकृष्णांचा जन्म होतो, बाळकृष्णांच्या जन्माच्या वेळी आपण त्यांना पाळण्यामध्ये घालतो, त्यांना नवीन वस्त्र परिधान करतो, नवीन हार, फेटा, बासुरी ह्या सर्व वस्तू आपण बाळकृष्णांना अर्पण करतो आणि त्यांना पाळण्यामध्ये घालतो. तर बघा, आपल्या घरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती असेल तर पाळणा देखील आपल्या घरामध्ये असायला हवा. बघा, आपल्या घरामध्ये पाळणा असणं आणि त्या पाळण्यामध्ये आपण बाळकृष्णांची मूर्ती ठेवून त्यांचा जन्मदिवस साजरा करणं, जन्माष्टमी साजरी करणं खूपच भाग्याचं असतं. तर नक्कीच आपल्या घरात अशा प्रकारचा किंवा मग त्याला जसा हवा तसा आपण पाळणा घ्यायचा आहे आणि बाळकृष्णांच्या मूर्तीवरती अभिषेक झाल्यानंतर आपल्याला बाळकृष्णांच्या मूर्तीला मध्ये घालून आपल्याला त्यांचे भजन, गीत आणि मंत्र, स्तोत्र यांचे उच्चारण करायचे आहे. तर बघा, अशा प्रकारचा सुंदर असा पाळणा मी आता घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकत असाल या पाळण्यावरती मधोमधसुद्धा बाळकृष्णांची मूर्ती आहे आणि बाजूच्या साईडला सुद्धा बाळकृष्णांचा सुंदर असा फोटो आहे. आणि अशा प्रकारचे बरेच असे पाळणे बाजारात आपल्याला सहज उपलब्ध होतात आणि हव्या त्या साईजमध्ये छोटी मोठी साईज आपल्याला मिळून जाते.
बघा, प्लॅस्टिकमध्ये सुद्धा पाळणे येतात आणि त्याची डिझाईनसुद्धा सुंदर अशी असते आणि बघायलासुद्धा अतिशय छान अशी दिसते. पण काही काळानंतर त्याला हात लागून ते खराब होतात आणि म्हणून मी अशा प्रकारचा लाकडी पाळणा घेतलेला आहे, जेणेकरून याचा वरचा भाग नंतर जरी खराब झाला तरी आपल्याला त्याला परत कलर करता येईल किंवा एखाद्या जर अशा वस्त्रांनी, फुलांनी, पानांनी आपल्याला त्याला छान असं सजवता येईल. तर म्हणून मी अशा प्रकारचा पाळणा जो आहे तर तो घेतलेला आहे. आणि पाळण्याला आपल्याला समोर दोरीसुद्धा बांधायची असते, तर या पाळण्याला दोरी बांधायला समोर जागा आहे, तर त्याला मी अशा प्रकारची एक लेसची दोरी तात्पुरती बांधून घेतलेली आहे. आणि यावरती सुद्धा आपण काही फुलं वगैरे लावून किंवा मग फुलांची माळसुद्धा लावून सुंदर अशी दोरीसुद्धा आपल्याला तयार करून घेता येईल. तर फेट्यांसोबत आणि बाळकृष्णांच्या ड्रेससोबत मी सुंदर असे हे बाळकृष्णांसाठी कडे घेतलेले आहेत. हे आपण बाळकृष्णांच्या हातामध्ये घालायचे असतात आणि सोबतच असेच जर आपण सेम घेतले तर ते पायामध्ये सुद्धा घालू शकतो. तर आपल्याला हवे तसे आपण हे यूज करू शकतो. हातात घातल्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती अगदी सुंदर आणि गोड अशी दिसते. आणि त्यासोबतच ही बासरी आहे, तर बासरीसुद्धा मी बाळकृष्णांसाठी घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकत असाल, बासरीवरती सुंदर असा मोर आहे आणि तो दिसायला अगदी गोड आहे. तर अशा प्रकारची ही छोटीशी बासरी मी बाळगोपाळांसाठी घेतलेली आहे. बासरी ही आपल्याला बाळगोपाळांच्या हातामध्ये द्यायचीच असते. आपल्याकडे जर नसेल तर आपण घरीसुद्धा तयार करू शकतो. मी मागच्या वर्षी अशाच प्रकारची सुंदर अशी बासरी घरीच तयार केली होती, पण यावेळेस बाजारामध्ये मला ही मिळाली आणि बघितल्यानंतर ती मला खूपच आवडली म्हणून मी ती घेतली. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाची अशी गोष्ट मी घेतलेली आहे ती म्हणजे मी देवघरासाठी ही सुंदर अशी वस्तूसुद्धा घेतलेली आहे. तर ह्या माळी दिसायला आणि ज्यावेळी आपण एखाद्या पूजेमध्ये डेकोरेशनसाठी वापरतो ना, तर त्यावेळेससुद्धा ह्या माळी अगदी सुंदर आणि छान अशा दिसतात. ह्या आपण देवघराला सुद्धा लावू शकतो किंवा मग पूजेमध्ये सुद्धा डेकोरेशनसाठी आपण ह्या वापरू शकतो. तर मला बऱ्याच दिवसांपासून ह्या माळी घ्यायच्या होत्या आणि त्याच ठिकाणी मी ऑनलाईनसुद्धा बघितलं होतं, पण अशा प्रकारच्या मिळत नव्हत्या. पण आता मी ह्या घेतलेल्या आहे आणि दिसायलासुद्धा अगदी छान अशा दिसतात. आणि हे जे व्हाईट मोगऱ्याचे फुलं आहेत आणि खाली जे हे गुलाबी कलरमध्ये कळ्या आहेत ना, तर त्यांचं कॉम्बिनेशन अगदी सुंदर असं दिसतं. बऱ्याच दिवसांपासून मला ह्या माळी घ्यायच्या होत्या, तर त्या मी आज घेतलेल्या आहेत. आणि ह्या पूजेच्या मागे जर आपण लावल्या ना तर दिसायला अगदी छान दिसतील. तर आता ज्यावेळेस मी एखादी पूजा मांडणी करेल ना, तर त्यावेळेस मी ह्या माळी नक्की उपयोगात घेणार आहे.
तर ह्या पूजेमध्ये घेतल्यानंतर तुम्हाला दिसतीलच. तर अशी होती आजची माझी ही जन्माष्टमीची छोटीशी खरेदी. तर मला आशा आहे की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्रीकृष्ण नक्की लिहा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, करून तुम्हाला सर्वात आधी नवनवीन व्हिडिओ बघण्यास मिळतील. तर परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.